नमस्कार. ताशी एकशे पंचवीस किमी वेगानं चक्रीवादळाचं संकट, अतिमुसळधार पावसाचा इशारा, आयएमडीची मोठी अपडेट. भारतीय हवामान विभाग I am डीकडून हवामानाबाबत मोठी अपडेट देण्यात आली आहे. उत्तर भारतामध्ये थंडीचा कडाका कमी झाला असून तापमानात वाढ झाली आहे. पुढील महिन्यात उन्हाळ्याची चाहूल लागू लागली आहे. यंदा थंडी वेळेपूर्वी निरोप घेण्याची शक्यता आहे, असा अंदाज I am डीकडून वर्तवण्यात आला आहे. तर दुसरीकडे देशात अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार दक्षिण पश्चिम राजस्थान, पूर्वोत्तर आसाम आणि पूर्वोत्तर बांगलादेश या भागांमध्ये चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली असून वाऱ्याचा वेग प्रति तास एकशे पंचवीस किमी एवढा आहे. निर्माण झालेल्या या चक्रीवादळासदृश्य स्थितीमुळे गेल्या दोन दिवसांपासून राज्यात विविध भागांमध्ये पाऊस पडत आहे. गेल्या चोवीस तासात जम्मू काश्मीर आणि अरुणाचल प्रदेशमध्ये पाऊस झाला. दरम्यान स्कायमेट स्कायमेटने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज अरुणाचल प्रदेशमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अरुणाचलसोबतच आज आसाम, सिक्कीम आणि उत्तराखंड तसेच हिमाचल प्रदेशमध्ये देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसू शकतो. तर दुसरीकडे महाराष्ट्राबाबत बोलायचं झाल्यास राज्यात हवामान फार मोठा बदल होणार नाही. थोडंसं हवामान वाढण्याचा अंदाज आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.